तुमच्या मुलांची लग्न होत नाहीयेत, सगळं काही व्यवस्थित आहे, पगार आहे, नोकरी आहे, पैसा आहे, सगळं व्यवस्थित आहे, पॅकेज चांगलं आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे, मुलगा कमवता आहे, तरीसुद्धा विवाह होत नाही, तर याला कारणीभूत असू शकतं तुमचा वास्तुदोष. मग हा वास्तुदोष कुठल्या दिशेमध्ये असू शकतो? तर जेव्हा नॉर्थ ईस्टला तुमचं टॉयलेट बाथरूम असेल, तुमची नॉर्थ ईस्ट दिशा बिघडलेली असेल घराची, तर 100% तुमच्या घरामध्ये विवाह होण्याला, तुमच्या मुलांचे विवाह होण्याला अडथळे येतात. कुंडलीमध्ये योग असतात, सर्व काही असतं, तरीसुद्धा प्रपोजल येत नाहीत किंवा ठरता ठरता लग्न मोडलं जातं किंवा कॅन्सल होतं, बघणं होतं, सगळं होतं, बातमी होते, पण पुढे सरकत नाही. याला कारणीभूत तो वास्तुदोष ठरू शकतो. जर लग्न होत नसेल, मग हे तुम्हाला कसं कळेल, हे तुम्हाला कधी कळेल? तर जेव्हा तुमची कुंडली बघितली जाईल, त्या कुंडलीत जर योग असतील आणि तरीही तुमच्या मुलांची लग्न होत नसेल, विवाह होत नसेल, तर 100% त्या कुंडलीतून कळतं की वास्तुदोष आहे का आणि हा कुठे आहे. आणि तो जर नॉर्थ ईस्टला असेल तर 100% हा वास्तुदोष निवारण केल्यानंतर मुलांची लग्न होतात.